महाराष्ट्रातले दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेचे संपर्क प्रमुख नेमलेले आहेत. या दोनशे अठ्ठ्याऐंशी संपर्क प्रमुखाची आज बैठक माननीय उद्धवजी ठाकरे साहेब यांच्या प्रमुख मार्गदर्शनाखाली संपन्न झालेली आहे. येणाऱ्या काळात ज्या विधानसभा निवडणुका होतील त्या हेतूनं या दोनशे अठ्ठ्याऐंशीच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघामधला आढावा, लोकसभा निवडणुकीचा अहवाल, मग आम्ही असो, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी काँग्रेस असेल, या सगळ्या पक्षांनी ज्यांनी ज्यांनी विजय प्राप्त केला असेल आणि काही ठिकाणी पराभवसुद्धा असू शकतो, या सगळ्या गोष्टीचा एक विस्तृत अहवाल माननीय उद्धवजींनी मागवलेला आहे. निश्चित आठ दिवसाच्या अहवालानंतर या सगळ्या विषयावर ताकदीनं शिवसेना काम करण्यासाठी सिद्ध झालेली आहे. भले अपेक्षित जागा आम्हाला लोकसभेत मिळाले नसतील, परंतु आज सगळ्या काँग्रेस राष्ट्रवादीच्या जागा निवडून येताना सुद्धा शिवसैनिकांनी तिथे प्रभाव ठेवलेला आहे आणि या सगळ्याचा सारासार विचार करून येणाऱ्या काळामध्ये येणाऱ्या विधानसभेची रणनीती आखण्यासाठी संपर्क प्रमुखांचा एक दौरा येणाऱ्या काळात पूर्ण महाराष्ट्रभर दोनशे अठ्ठ्याऐंशी मतदारसंघात होणार आहे, अशा सूचना सगळ्यांना देण्यात आल्या.
एक अ, संपर्क प्रमुखांच्या या स- बैठकीमध्ये पंचवीस वर्षापूर्वीची जी शिवसेना होती तशी आक्रमकता दाखवावी असं सुद्धा सांगण्यात आले असे कळतं.
नाही, बिलकुल, कारण कसं आहे, पंचवीस वर्षापूर्वीची शिवसेना आणि आजच्या शिवसेनेत निश्चित फरक असू शकतो, परंतु आता कसं शिवसेना पोक्त झाली, मग आम्हाला वाटतं नियम कायदे पाळले पाहिजे, परंतु सर्रास मला वाटतं शिवसैनिकांनी नियम कायद्याची काळजी पर्वा न करता आपल्याला जे इप्सित आहे ते साध्य करण्याची आवश्यकता आहे, असं या बैठकीत एक जस्ट चर्चा झालेली आहे. पण हे सगळं मला असं वाटतं एक शिवसेनेचा एक आक्रमकतेचा बाणा जो आहे हा स्वभाव आहे शिवसेनेचा. शिवसैनिकांनी असा आक्रमक वागलेलंच लोकांना आवडतं, शिवसैनिक मुळमुळ वागलेला हा लोकांना सुद्धा ॲक्सेप्ट होत नाही. वाटतं त्या हेतून पुन्हा एकदा सगळे एक संघटनेच्या कामात एक नवी ताकद, नवी शक्ती आणण्याचा प्रयत्न या बैठकीच्या माध्यमातून पुढे होणार.
सर, संभाजीनगर
सगळे सोयऱ्यांच्या आणि ओबीसींच्या ओबीसींवरती आम्ही कोणत्याही अन्याय होणार नाही. जरांगे पाटील यांनी जे काही म्हटलेलं आहे त्याचा विचार अजून सुरू आहे असं फडणवीस म्हटले. अजून देखील प्रश्न सुटलेला नाही जरांगेंचं उपोषण सुरू.
हे पहा, भारतीय जनता पार्टी मराठा विरोधात आहे अशा प्रकारची भूमिका मी वारंवार मांडलेली आहे. ज्या पद्धतीनं जरांगे पाटलांच्या आंदोलनावर लाठीचार्ज झाला होता, अत्याचार झाला होता, माय मावल्यावर सुद्धा लाठ्या उगारल्या होत्या, यांच्यावर अजून कोणती कारवाई झालेली नाही. आणि म्हणून या सगळ्या आंदोलनात भारतीय जनता पार्टी असेल, हे सरकार असेल, मग मला हा प्रश्न आहे की वाशीला जाऊन राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी गुलाल कशासाठी उधळला होता?
जे जरांगे पाटलांचा इथं पायी आले होते ते पार त्या गावापासून तर मुंबईपर्यंत, त्यांना वाशीला का थांबवलं होतं? जर तुम्हाला करायचं नव्हतं तर आंदोलन येऊ द्यायचं होतं ना. याचा अर्थ तुम्ही दुटप्पीपणे वागताय. आणि म्हणून मला असं वाटतं जरांगे पाटलाच्या आंदोलनाचा आदर सरकारने केलाच पाहिजे.
सर, प्रीपेड स्मार्ट इलेक्ट्रिसिटी मीटरच्या विरोधात प्रीपेड स्मार्ट इलेक्ट्रिसिटी मीटरच्या विरोधात अ, जनता आक्रमक झालेली आहे.
संभाजीनगरमध्ये बँकांची शा
अकरा हजार रुपये आकारण्यात येणार आहे आणि अदानीलाच हे अदानी इलेक्ट्रिसिटीलाच हे कंत्राट जाणार आहे. तसं पाहता तुमच्याकडून काय भूमिका असणार या विरोधात आगामी विधानसभा?
नाही, बिलकुल याच्यावर भूमिका मांडू, कारण हे भांडवलदारांना मोठ्या प्रमाणात प्रोत्साहन देण्यासाठी उद्योजकांना निश्चित उद्योजकांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, पण सर्वसामान्य माणसाच्या खिशातून नाही काढलं पाहिजे. आज जो शंभर युनिट वापरतो, दोनशे युनिट वापरतो, त्याला बारा हजार आणि पंधरा हजार मीटरची गरज काय, हा प्रश्न आहे. आणि म्हणून याच्याविषयी निश्चित येणाऱ्या काळात एक मोठं जन आंदोलन आम्ही उभा करू.
संभा संभाजीनगरमध्ये उद्या
एनसीपीला सोबत घेतल्याने ब्रँड व्हॅल्यू कमी झाली आहे भाजपची, असं स्वयंसेवक मुखपत्रातून
आर एस एसच्या मुखपत्रातून काय
हे पहा, एन एन सी पीची भूमिका काय आहे, एन सी पी कोणत्या विचाराची अजितदादांची आणि भारतीय जनता पार्टीची विचारसरणी काय आहे, याचा जर विचार केला तर जे मत ऑर्गनायझरने व्यक्त केलं ते योग्य मत आहे.
समोर आलं.
संभाजीनगरमध्ये उद्या बँकांच्या विरोधात कशा पद्धतीचं आंदोलन आहे, काय आहे?
बिलकुल शिवसेनेनं मागच्या आठ दहा दिवसापूर्वी मी स्वतः लीड बँकेच्या कार्यालयात जाऊन बैठका घेतल्या होत्या. अनेक, कारण एका शेतकऱ्याने आत्महत्या केली होती, त्याचं चार महिन्यापूर्वी कर्ज मंजूर होईल अशा प्रकारचं आश्वासन दिलं होतं, त्याच्याकडून त्याची प्रॉपर्टी मॉर्गेज घेतली होती आणि त्याला चार महिन्यांनी कर्ज नामंजूर करण्यात येते असं कळवलं होतं, म्हणून त्यांनी आत्महत्या केली होती. याचाच अर्थ बँका फाईल जमा करतात भ्रष्ट, आणि त्याला एक लाख रुपयाची मागणी केली होती. अजून त्या बँक अधिकाऱ्यावर कारवाई झाली नाही, त्याच्याविषयी निश्चित शिवसेना आक्रमकतेनं काम करेल. पण बँकामध्ये जर फाईल आल्यानंतर आठ आठ पंधरा पंधरा दिवस एक एक महिना फाईल थांबत असेल, खरं तर पेरणीसाठी मे महिन्यातच कर्ज मंजूर होण्याची आवश्यकता होती. आता जून मध्यावर आलेला असताना सुद्धा अनेक बँकामध्ये अनेक फायली प्रलंबित आहे आणि म्हणून संभाजीनगरामध्ये उद्या जवळपास दीडशे बँकावर शिवसेना आंदोलन करणार आहे. त्याला आम्ही बँकांची शाळा असं नाव दिलेलं आहे, कारण बँका शाळाच करतात. बँका फाईल डिले का करतात तर याला कारण भ्रष्टाचार आहे. एक तर फाईल रिजेक्ट करावी, रिजेक्ट करावी नाही तर ॲक्सेप्ट करावी. आणि म्हणून उद्या पूर्ण संभाजीनगर जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या वतीनं या बँकांच्या विरोधात आंदोलनाचं उभारणं आम्ही केलेली आहे.
निवड निवडणुकीचा निकाल लागल्यानंतर मोहन भागवतांनी जे आहे ते भाजपवरती आता टीका केलेली आहे. मणिपूरचा प्रश्न असेल किंवा पक्ष फोडाफोडी असेल याच्यावरून भाजपलाच मोहन भागवतांनी खडेबोल सुनावले.
मला असं वाटतं आता उद्धवजी ठाकरे साहेबांनी बैठकीत सांगितली, भले खडेबोल सुनावले असेल, परंतु मणिपूर काय आजचा प्रश्न नाही, मागच्या वर्षभरापासून मणिपूर जळ जळतंय आणि एक वर्षांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघांना जाग आली, त्याची झळ पोहोचलेली, कारण निवडणुकीत पराभव झाला.
शेवटचा प्रश्न, केंद्राकडनं जो निधी येतो राज्याला तो सगळ्यात कमी महाराष्ट्राला येतो. बिहार आणि युपीच्या तुलनेमध्ये आठ हजार कोटी फक्त महाराष्ट्राला आलाय, तर बारा आणि पंधरा कोटी बिहार आणि उत्तर प्रदेश.
खरं तर या निधी जमा करण्यात म्हणजे जो टॅक्स कर संकलनामध्ये महाराष्ट्र देशात सगळ्यात आघाडीवर आहे. ठीक आहे, आपल्याकडे जी केंद्र शासनाची प्रणाली त्याच्यामुळं एखादा वंचित भाग असेल त्याला सुद्धा जो स्ट्रॉंग भाग आहे त्यांनी मदत केली पाहिजे, परंतु महाराष्ट्रावर सारासार अन्याय आत्ताच्या घडीला होतोय. मुद्दामून भारतीय जनता पार्टीचं सरकार महाराष्ट्रावर या बाबतीत अन्याय करतंय. आज महाराष्ट्राची आर्थिक स्थिती काय सगळीकडे आज आलेलं आहे. किती साठ हजार सत्तर हजार कोटीचे टेंडर काढले आणि वीस हजार कोटी सरकारच्या तिजोरीत आहे. त्यामुळे अनेक गुत्तेदार काम सुद्धा करत नाही, अशा प्रकारची स्थिती आहे. वाटतं केंद्र सरकार महाराष्ट्रावर अन्याय करतं. बाकीच्या राज्याचा आदर्श आपल्या राज्याच्या मुख्यमंत्र्यांनी उपमुख्यमंत्र्यांनी केलं पाहिजे. त्यांनी आपल्या राज्यासाठी पॅकेज, आर्थिक तरतूद मागितली. आपल्या राज्याने काय मागितलं? जाऊन दुसरा मुजरा करतात दिल्लीमध्ये. अशा प्रकारची स्थिती आपल्या राज्याच्या मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांची. Thank you.
Okay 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 sir.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.